धनत्रयोदशीच्या रात्री करा हे उपाय, पूर्ण होतील इच्छा, धनसंपत्ती वाढ. दिवाळीमधील महत्त्वाचा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. याला धनतेरस असेही म्हणतात. सुखसमृद्धी आणि धनधान्य संपत्ती वाढविणारा हा दिवस असून या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशी दिवशी खास पूजा करतात. या दिवशी काही खास उपाय केले तर तुमच्या इच्छा पूर्ण होऊन धनसंपत्तीत वाढ होते. माता लक्ष्मीची खास कृपा तुमच्यावर राहते. चला तर मग धनत्रयोदशीच्या रात्री कोणते उपाय करावे ते पाहूया. हा उपाय केला तर नोकरी व्यवसायात मिळेल यश. तंत्रशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या रात्री 13 तुपाचे दिवे लावा. या दिव्यांमध्ये कवडी टाका. घराच्या अंगणात हे दिवे ठेवा आणि मध्यरात्र झाली की त्या कवड्या काढून घ्या आणि घरातील कोणत्याही कोपऱ्यात गाडून टाका. यामुळे आर्थिक नुकसान होणार नाही, तसेच नोकरी व्यवसायात यश मिळेल. हा उपाय करा, धनधान्यात होईल वाढ. धनतेरसच्या संध्याकाळी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना पूजेमध्ये 5 गोमती चक्र घ्या. गोमती चक्रावर चंदन आणि केशराने महालक्ष्मीचे नाव लिहा आणि मग माता लक्ष्मीच्या जवळ ठेवा. नंतर विधिवत पूजा करून ती गोमती चक्र लाल वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्याने धनधान्यात वाढ होते, तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहतो. हा उपाय करा, सर्व कामे होतील पूर्ण. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या संध्याकाळी तुम्हाला जर किन्नर दिसला तर त्यांना दान करा. तसेच त्यांच्याकडून एक नाणे मागून घ्या. सहसा किन्नर असे नाणे देतात. ते नाणे नेहमी तुमच्या पर्समध्ये किंवा धनसंपत्ती जिथे ठेवता तिथे ठेवा. असे केल्याने तुमच्याकडे कायम पैशाची भरभराट राहील, सर्व कामे पूर्ण होतील. या उपायाने मिळेल सुखसमृद्धी. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करताना यावेळी केशर आणि हळदीच्या पाण्याने रंगविलेले 21 अक्षत म्हणजे अखंड तांदूळ घ्या. तांदूळ तुटलेला नसावा याची काळजी घ्या. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करतात ते 21 तांदूळ पूजेत ठेवा आणि त्यानंतर लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घराच्या किंवा व्यवसाय जिथून करता तेथील दरवाजावर लटकून ठेवा. यामुळे सुखसमृद्धी वाढेल. गरजवंतांना तांदळाचे दान करा. या उपायाने होईल अचानक धनप्राप्ती. धनतेरसच्या संध्याकाळी वडाच्या पारंब्यांना गाठी मारा आणि 5 कवड्या घेऊन त्याला हळदीचा टिळा लावा. या कवड्या तुमच्यावरून 8 वेळा उतरवा आणि एखाद्या गरीब व्यक्तीस धन किंवा पैशासोबत द्या. यामुळे अचानक धन प्राप्त होते. धन मिळाल्यानंतर वटवृक्षाच्या पारंब्यांना बांधलेली गाठ सोडून द्या. हा उपाय करा, महालक्ष्मी होईल प्रसन्न. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी झाडू अवश्य खरेदी करा. धनतेरसच्या पूजेआधी या झाडूने थोडी साफसफाई करा. नंतर ती एका बाजूला ठेवा. मग दुसऱ्या दिवशी या झाडूचा वापर करा. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते.